नांदेड दक्षिण विधानसभेचे नवनिर्वाचित आमदार आनंदराव बोंढारकर यांचे दिनांक एकोणतीस नोव्हेंबर रोजी गाडीपुरा भागातील रेणुका माता मंदिर येथे शिवसेना उपशहर प्रमुख नांदेड दक्षिण गजेंद्रसिंह ठाकूर यांनी ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोषात स्वागत केले. यावेळी आनंदराव बोंढारकर यांच्या हस्ते माता रेणुका देवीची आरती करण्यात आली.
नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील सर्व माझ्या मतदार बंधू आणि भगिनींनी ज्या पद्धतीनं मतदान रूपी आशीर्वाद दिलेला आहे आणि माझ्यासारख्या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात जन्म घेतलेल्या एका कार्यकर्त्याला त्यांनी विधानसभेमध्ये पाठवलेला आहे. निश्चितपणे मी जनतेचा सेवक म्हणून या ठिकाणी काम करणार आहे, मी आमदार म्हणून काम करणार नाही. कारण तर या पद्धतीनं या जनतेने मला आशीर्वाद दिलेले आहेत, त्यांच्या आशीर्वादाचं सोनं केल्याशिवाय पुढच्या काळामध्ये नि- नांदेड दक्षिणचा विकास येणाऱ्या काळामध्ये ज्या पद्धतीनं नांदेड दक्षिणच्या जनतेने मला आशीर्वाद दिलेले आहेत, त्यांच्या आशीर्वादाच्या जोरावरती विधानसभेमध्ये त्यांचा आवाज म्हणून या मतदारसंघासाठी जास्तीत जास्त निधी आणून या भागाचा विकास करण्याचं काम मी पुढच्या काळामध्ये निश्चितपणे करणार.